नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, जसे कोळी स्वतः जाळे विणून त्यात फसून मरतो, अगदी तसेच कधी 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 भोळी माणसे स्वतःच्याच कल्पनांच्या जाळ्यात फसून जातात. स्वामी सांगतात, प्रत्येक व्यक्तीला स्नेह, प्रेम, सहानुभूती आणि आदराची गरज आहे. म्हणून कोणाशीही अनादराचा, द्वेषमय व्यवहार न करता सर्वांशी सहानुभूती आणि नम्रतेचा प्रेमळ व्यवहार करा. स्वामी सांगतात, आळस हा मनुष्याच्या उन्नतीच्या, प्रगतीच्या व प्राप्तीच्या मार्गातील शत्रू आहे. आळसात इतका मोठा दोष आहे की यामुळे मनुष्याचे वर्तमान आणि भविष्य घोर दुःख अंधकारानेच भरून जाते. आळसामुळेच मनुष्य मोठमोठ्या संधी, चांगल्या चांगल्या उन्नतीच्या साधनांना व्यर्थच गमावून बसतो आणि मग आपल्या भाग्याला दोष देत बसतो. स्वामी सांगतात, आळसामुळे संतती रुग्ण व निर्बल बनते. आळसामुळेच मनुष्य हातातले महत्त्वपूर्ण कार्य करणे टाळत असतो आणि मग ते ओझे बनून मनावर लादून राहते. म्हणून आळसाचा त्याग करा, प्रगती व उन्नती नक्कीच होईल. दुःखाचे दिवसही सरतील, विश्वास ठेवा स्वामींवर, सुखाचे क्षणही नक्कीच येतील. भक्तांचे करीती सदैव ते कल्याण, अज्ञान दूर करून देतील सर्वांना ज्ञान. आपण फक्त करावी स्वामींची भक्ती, स्वामी कृपेने उरणार नाही भीती संकटांची. स्वामींचा आशीर्वाद लाभता, भय आणि चिंतेची उरत नाही वार्ता. अनंत अडचणी येऊनही जर तुम्ही सुखरूप असाल तर समजून जावे की तुमचे रक्षण प्रत्यक्ष स्वामी महाराज करत आहेत. जर नशिबाने तुमच्या आयुष्यात कष्ट लिहिले असतील तर स्वामींचे आशीर्वाद आणि नित्य नामस्मरण तुम्हाला नक्कीच यशापर्यंत नेतील. कीर्तनात अथवा आरती करताना दोन्ही हातांनी टाळी वाजविल्याने सर्व ॲक्युप्रेशर बिंदूवर दाब पडतो आणि आपल्या शरीराचे सर्व अवयव ऊर्जासंपन्न होऊन सक्रिय होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते व व्याधी, आजार जडण्याची शक्यता कमी होते. स्वामी सांगतात, नकारात्मक विचार व निरर्थक इच्छांना जीवनात स्थान देऊ नये. सतत नकारात्मक राहण्यापेक्षा सकारात्मक राहणे योग्यच. आपल्या स्वभावातील काम, क्रोध, लोभ, मोह आणि अहंकाररूपी कचरा प्रेम, प्रकाश, साहस व गुरुमंत्रच्या नित्यस्मरणाने दूर करा. स्वामी सांगतात, जर गुरु प्रसन्न झाले तर भगवंत प्रसन्न होतो. गुरु नाराज असतील तर भगवंतही नाराज होतो. गुरु इष्टदेवतांचे पितामह आहेत.
गुरु जर आपल्या भक्तावर प्रसन्न असतील तर ब्रह्मा, विष्णू व शिव शंकरांची कृपाही त्वरित प्राप्त होते. गुरूंची सेवा मनोभावे केल्यास अशा शिष्यावर ब्रह्मा, विष्णू व शिव शंकर भगवानही प्रसन्न होऊन अशा गुरु शिष्यावर आपला कृपावर्षाव करतात. स्वामी सांगतात, निरर्थक बोलण्यापेक्षा मौन राहणे चांगले. वाणीचे हे पहिले वैशिष्ट्य आहे. सत्य बोलणे हे दुसरे, प्रिय बोलणे हे तिसरे आणि शास्त्रोक्त बोलणे हे वाणीचे चौथे वैशिष्ट्य आहे. वाणीचा वापर नेहमी जपूनच करावा. नाती तोडण्यापेक्षा नाती जपण्याचा प्रयत्न नेहमीच करावा. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.